ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. उज्ज्वला खरे म्हणून आहेत उदगावमधून, तर त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. तर उज्ज्वलाताई म्हणतात, गेली 8 वर्ष झाले मी आईच्या मार्गामध्ये आहे, म्हणजे 8वं वर्ष चालू आहे म्हणतात, 7 वर्ष पूर्ण झालेली आहे असं म्हणत होत्या त्या. तर त्या बोलत होत्या की माझ्यासारखं कुणाचं होऊ नये म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. तर प्रत्येकाला असं वाटतंय, पण कधी ना कधी कुठं ना कुठं आपण खचलं जातोय. म्हणजे असं होतंय का, तर आपण सामान्य माणसं आहोत आणि आपण मग कुठं ना कुठं कधीतरी तर आपण खचतोय आणि ज्यावेळेला आपण खचतोय त्यावेळेला असं वाटतंय की बास, नाही करायचं गुरुमार्ग, नाही मला करायचंच नाही आता, असं होतंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही काही वेळेला भरपूर गुरु देतात आणि ते इतकं मिळतंय की त्यांचा विसर पडायला सुरुवात होते. त्या त्या ओघात माणूस वाहत जातंय आणि तिथं माणूस हे होतंय की सेवा सुटत्यात. का तर सगळं मिळाल्यावर देवाची आणि गुरूंची आठवण राहत नाही. तर तसंच काहीतरी उज्ज्वलाताईंचं झालं. तर त्या म्हणत होत्या की ज्या वेळेला मी म्हणजे 12वीमध्ये होते म्हणतात, तर त्यावेळेला मला स्थळ आले एक. आणि तशी मी शाळेमध्ये पहिल्यापासून काय अशी हुशार नव्हतेच म्हणतात त्या. आणि 12वीमध्ये स्थळ आलं म्हणजे खूप चांगलं. आणि त्याच्या आधी मी हे करत होते म्हटल्या, आईंचं 1-2 वर्ष आधीपासून मी करत होते म्हटल्या. आणि मला असं शिक्षणाची फारशी आवड नव्हतीच आधीपासून. आणि माहेरची परिस्थिती बेताची होती म्हणतात, असं काही खूप वाईट नव्हती आणि खूप असं खूप श्रीमंती आहे असं काही नव्हतं. वडील माझे बँकेत होते नोकरीला, आम्ही तिघं भावंड होतो म्हणतात आणि त्याच्यामुळं आमचं व्यवस्थित होतं, असं काही हे नव्हतं. आणि लहानपणापासून आमच्यात गणपती बाप्पांचं खूप करतात म्हणतात आणि त्यामुळं ते आम्ही करायचोच. पण लग्नाच्या आधी 2 वर्ष म्हणजे मी 10वीत होते म्हणतात, त्यावेळेला मला आईंच्या मार्गात मी आले. आईंच्या मार्गात आल्यानंतर असं झालं की मला खूप चांगलं वाटायला लागलं. का तर मला ती भजनं खूप आवडायची आणि मी ज्यावेळेला ती भजनं घरी गुणगुणायची ना, माझ्या आईला, माझ्या वडिलांनासुद्धा, बाबांना माझ्या खूप ती भजनं आवडायची म्हणतात. आणि त्यामुळे त्यांनी कधी आक्षेप घेतला नाही मला की असं काही आक्षेप घेण्यासारखं नव्हतंच आईंच्या मार्गामध्ये, असं काही नाहीच म्हणतात. आणि धार्मिक घर असल्यामुळं मला त्या गोष्टींना प्रोत्साहन मिळालं.
त्याच्यानंतर मग मी बेळगावला जाऊन अनुग्रह वगैरे घेतला. लग्नाच्या आधी अनुग्रह घ्यायला मला परवानगी मिळाली म्हणतात आणि तो अनुग्रह घेतला, सगळं झालं म्हणतात. 2 वर्ष खूप चांगली उपासना माझ्याकडून घडत होती. कुठल्या आशेपोटी करत होते असं काही नाही. शाळेत सुद्धा मी खूप म्हणजे एवढी काही हुशार होते असं नाही, पण माझ्या वडिलांनी कधी माझ्यावर बर्डन नाही घातलं किंवा आईनं पण कधी नाही बर्डन घातलं. हां, तुला शिकायचं आहे तर शिक, तुला ज्यात आवड वाटेल त्यात करिअर कर. आम्हाला तिघांनाही तसेच हे होतं. आणि माझी बहीण खूप हुशार होती म्हणतात माझ्यापेक्षा. तिला म्हणजे ती मोठी होती, तिने इंजिनिअरिंगला वगैरे ॲडमिशन घेतलेलं होतं म्हणतात. पण आई बोलायची म्हणतात अधूनमधून मला की बघ ती कशी शिकते, तसंच तू पण चांगलं काहीतरी शिकायचा प्रयत्न कर, तुझ्याच फ्युचरला चांगलं आहे वगैरे असं. पण नाही, मला इंटरेस्टच नव्हता शिक्षणात म्हणतात. आणि कशीबशी मी आईंच्या कृपेनं, का तर 10वीतच मी आईंच्या मार्गात आले होते म्हणतात, आईंच्या कृपेनं कशीबशी मी 10वी सुटले म्हणतात. म्हणजे मार्क्स सांगण्याइतपत एवढे चांगले पण नव्हते म्हणतात त्या पण सुटले मी, आईंच्या कृपेने सुटले. आईला किंवा वडिलांना, बाबांना माझ्या गॅरंटी नव्हती म्हणतात की म्हणजे मी 10वी पास होईन. भाऊ पण माझा खूप हुशार आधीपासून, बहीण पण. मग आई वडील म्हणायचे असू दे, पाची बोटं काय सारखी नसतात, पण त्यांना खूप वाटायचं की काहीतरी हिनं चांगलं हे करावं म्हणून, पण ते होत नव्हतं माझ्याकडून म्हणतात. मग त्यांनी असं ठरवलेलं की हिची 12वी वगैरे कशी तरी होऊ दे, हिला कुठलं तरी असं फॅशन डिझायनिंग वगैरे अशा चांगल्या कोर्सला, किंवा मला खूप नटण्या थाटण्याचं खूप आधीपासून छंद म्हणतात, तर त्यामुळं हिला काहीतरी चांगलं बिझनेसच काहीतरी हिला बिझनेसमध्येच घालायचं की चांगलं काहीतरी एखादं मेकअप आर्टिस्ट वगैरे असं काहीतरी बनवायचं हिला, जरी शिक्षणात इंटरेस्ट नसला तरी, असं आईवडिलांचं मत होतं म्हणतात. आणि मग त्या पद्धतीनंच त्यांनी हे करायला लागले. मला म्हटले असू दे ठीक आहे, मार्क्स कमी पडले. परत ॲडमिशन घेताना सुद्धा सगळेजण म्हणत होते असू दे काहीतरी काय असेल ना, असू दे पण तू घे सायन्सला, बघूया आपण क्लासेस वगैरे लावूया वगैरे, बाबा म्हणत होते. तर नाही, मी घेतलं कॉमर्सला म्हणतात, माझ्या मैत्रिणीनं घेतलं त्यामुळं. मग बाबा म्हणले ठीक आहे काहीतरी कर पण शिक असं म्हटले. आणि खूप चांगली सेवा चाललेली होती म्हणतात माझी. 10वी 11वी खूप छान सेवा झाली. 12वीत गेल्यावर सुद्धा खूप चांगली सेवा माझ्याकडून झाली. म्हणजे अशी 3 वर्षाची सेवा तरी त्याच वेळेला माझी झालेली होती म्हणतात. खूप सुंदर. आणि त्यामुळं त्या प्रभावानं म्हणतात, का तर आईंना माहिती होतं हिचं काही करिअर होणाऱ्यातलं नाही आहे, त्यामुळं माझ्या बहिणीसाठी म्हणून स्थळ आलं म्हणतात. ज्या वेळेला मी 12वीत होते, म्हणजे 12वी माझी एक्झाम व्हायची होती म्हणतात अजून, आणि ऑक्टोबर नोव्हेंबरचा ते दिवस होते म्हणतात. आणि त्यावेळेला स्थळ आलं. स्थळ आल्यानंतर म्हणजे आई-वडिलांनी मोठ्या बहिणीसाठी आलं होतं. तर आई-वडील म्हटले तिला विचारलं पाहिजे, का तर माझे बाबा आई असेच विचारायचे होते की मुलीचं मत पाहिजे. तर बहिणीला विचारलं, बहीण म्हटली मी आता लग्न करणार नाही एवढ्या लवकर, मी पूर्ण सेटल होणार. आणि ती पुण्याला गेलेली होती म्हणतात, तर शिकायला, आणि मी पूर्ण सेटल झाल्याशिवाय मी काही लग्न करणार नाही, तिनं सरळ सांगितलं. आणि मी होते घरी, तर त्यांनी म्हणजे जे मेन होते बघायला, जे आई-वडील नव्हते आलेले, ते जे आले होते त्यांनी विचारलं की छोटी मुलगी देत आहे का तुमची, छोटी मुलगी पण छान आहे आणि ते खूप चांगले आहेत वगैरे असं त्यांनी सांगितलं. म्हणजे ते थोडेसे ओळखीचेच होते म्हणले. तर आई विचारात पडली, म्हणजे धड शिकत पण नाही आहे, झालं तर चांगलं, चांगलं मिळालं तर काय हरकत आहे, तिचं तर मत नाही आहे, मुलीचं काय मत आहे ते बघून आम्ही सांगणार, माझे बाबा बोलले म्हणून. तर माझ्या बाबांनी ज्या वेळेला मुलीला विचारून सांगतो असं बोलले, त्यावेळेला मला खूप भारी वाटलं. म्हणतात की आपले बाबा आपला पहिला विचार करतात आणि जरी मी दुसऱ्या बहिणीपेक्षा शिकत नसले, हे नसले तरीसुद्धा माझा विचार करतात. आणि तर मला विचारलं ज्या वेळेला की तू शिकणार आहेस का पुढं, व्यवस्थित शिकणार आहेस का, का बघायचं आपण, मुलगा चांगला आहे तो, आणि तो पण बँकेतच असल्यामुळं बाबांना जरा जास्त हे झालं की तो पण बँकेत आहे आणि मेन तो एकुलता एक आहे, फॅमिली छोटी आहे, छोटी म्हणण्यापेक्षा सासूबाई एकट्याच, सासरे पण वारलेले होते आणि ते एकुलते एकच, सासूबाईंना खूप वर्षांनी झालेले होते आणि एकुलते एकच, ना बहीण ना भाऊ वगैरे. तर त्यांना असं वाटलं बाबांना माझ्या की बरं आहे हे आपलं छोटं कुटुंब आहे आणि तर मुलीला खूप त्रास पण नाही होणार असा विचार केला त्यांनी. तर मला विचारल्यावर म्हणजे इतर मुलींसारखं लाजणं किंवा नाही नाही होय असं काही मी हे केलं नाही. सगळं जर व्यवस्थित असेल, घरदार व्यवस्थित आहे आणि त्यांची 2 दुकानं पण आहेत असं पण कळलं आणि बँकेत पण आहेत, तर त्यामुळं काहीच मला प्रॉब्लेम नव्हता. मग मी म्हटलं हां ठीक आहे, चांगलं असलं सगळं तर मला काय नंतर मी मेकअप आर्टिस्ट मला पण वाटत होतं की व्हावं, तर मी नंतर पण कोर्स करेन, मला केलं तरी चालेल बाबा लग्न, असं मी सरळ सरळ सांगितलं वडिलांना. आणि मग त्यांना वडिलांना पण माहिती होतं की हिला काही इंटरेस्ट नाही आहे, ही लग्नासाठी म्हणजे तयार होईल, हे त्यांना पण माहिती होतं. त्यामुळं त्यांनी लगेच ते बघायला वगैरे बोलवलं आणि खरंच माझं लग्न ठरलं. म्हणजे मेच्यामध्ये लग्न तारीख काढूया असं मेमध्ये असं ठरलं म्हणतात. आणि 22 मेला तर माझं लग्न झालंसुद्धा म्हणतात. आईंच्या कृपेनं मला खूप चांगलं मिळालं म्हणतात. म्हणजे माझी ही 2-3 वर्षाची सेवा जी होती त्या सेवेचं कुठंतरी हे फळ म्हणावं लागेल म्हणतात की मला आईंच्या कृपेनं खूप चांगलं घर मिळालं आणि काही सासूबाईंची मला हे नाही आणि घरात नोकर चाकर मदतीला, त्याच्यानंतर दुकान होतं, ते दुकान तू सांभाळणार असलीस तरी पण सांभाळ म्हणून सांगितलेलं. तिथं एक माणूस ठेवलेला होता, तोच बघायचा. माझे मिस्टर अधूनमधून जायचे सकाळचं किंवा हे संध्याकाळी वगैरे. सासूबाई कधी जास्त जायच्या नाहीत. तर त्या म्हणतात मला ते सुद्धा करायचं व्हायचं नाही म्हणतात. हे खूप सुखसोयी होत्या म्हटल्या. तर त्यामुळं मला असं वाटायचं की चांगलं आपलं चाललंय. 2-3 महिने फक्त लग्न झाल्यावर मी आईंची सेवा केली म्हणतात आणि नंतर काहीच प्रॉब्लेम नव्हता. मला खूप जास्त उपासनेला वेळ होता, सेवेला वेळ होता, तरी मी करायची नाही. जरा काहीतरी काम करायची, स्वयंपाक वगैरे तेवढं करायची, उरलेली वरची कामं जी असतात, धुणं भांडी फरशा वगैरे, त्यासाठी बाई होती. स्वयंपाक वगैरे करायची, खायची प्यायची आणि निवांत झोपून टाकायची म्हणतात मी. आणि भजनाचं मला असं हे नाही, तरी आई अधूनमधून मला फोन केली की विचारायची, अगं तू भजन वगैरे करतेस का तेन? तर नाही गं, आता मी सुरू करणार आहे, माझं खंड पडला आहे. असं करत करत म्हणतात जवळजवळ मी 1.5 वर्ष घालवलं म्हणतात, ह्याच्यात 1.5 वर्ष घालवलं म्हणतात. आणि मग जे 1.5 वर्षांनी असा फटका बसला म्हणतात. असाच एक हे मला एका ताईंनी पण सांगितलं, बेंगलोरच्या आहेत त्या, त्यांचं नाव पण लक्षात नाही आणि त्यांना विचारलं नाही तेव्हा मी नाव घेत नाही, पण बेंगलोरवरनं त्यांनी व्हॉट्सअपला मला मेसेज केलेला होता. त्या पण म्हणत होत्या की मी 13 वर्ष झालं आईंचा मार्ग सुटलेला होता आणि तुमच्या व्हिडिओमधून ऐकल्यामुळं, व्हिडिओ ऐकत गेल्यामुळं मी आता परत आईंच्या मार्गात आले, पण मला खूप मोठा फटका बसला म्हणतात 13 वर्ष सेवा सुटल्यामुळं. आता त्यांनी परत सुरू केलेली आहे उपासना. तरी हे अशा गोष्टी असतात, एखाद्याला लवकर, एक एक लोकांना ना लवकर लगेच काहीतरी हे होतंय, त्रास होतोय आणि ते लगेच जागे होतात खडबडून आणि लगेच सेवेला परत सुरू करतात. पण काही काही व्यक्तींचं असं असतंय की त्यांना बरेच वर्ष मस्त आयुष्य देतात गुरु आणि नंतर एकदमच फटका बसतोय. तर असं ज्या वेळेला घडतंय ना, तर त्यावेळेला परत आपण सेवा सुरू केली तर मग मात्र लवकर गुरूंची कृपा होत नाही. ही गोष्ट आहे बरं का. तुम्ही बराच गॅप ठेवलेला असला सेवेमध्ये, उपासनेमध्ये, हे माझं सांगणं नाही आहे, म्हणजे हे अनुभवांचं सांगणं आहे. मी तुम्हाला खरं सांगते, म्हणजे काय मी म्हणते म्हटल्यावर असं होईल असं नाही. तुमच्या सेवेत एवढी कधी कधी सेवेत ताकद पण एवढी असते की तरीसुद्धा गुरु परत म्हणजे आपल्याला जवळ घेतात. पण बऱ्याच वेळेला असं असतंय, 99% असं असतंय की तुम्ही सुखात जर सेवा सोडली, दुःखात एक वेळ गुरु क्षमा करतील, पण सुखात तुम्ही जर सेवा सोडली, सगळं मस्त दिलंय गुरूंनी आणि आता मला आठवण नाही आहे गुरूंची, तर ज्यावेळेला दुःख सुख असते आणि त्यावेळेला तुम्ही जर सेवा सोडली तर ते फटके खूप जोरात बसतात आणि ते लवकर बसले तर बरं, म्हणजे लगेच सेवेत येतोय आपण. पण ते वेळानं जर बसले तर एवढ्या वर्षांचा गॅप असतोय तो, आणि मग गुरूंची कृपा व्हायला थोडा जास्त वेळ लागतोय. मला म्हणजे मी स्वतः एवढे माझी कधी एवढी वर्ष असं गॅप खूप वर्ष पडल्या वगैरे असं नाही, पण मध्यंतरी झालेलं माझं पण एक वर्षभर असं झालेलं, खूप वर्ष झाली त्याला आता, पण वर्षभर असं झालं की सेवा उपासना सुटलेली होती आणि मग ते जाणवत पण होतं की त्रास होतोय आपल्याला, आईंची सेवा सुटली आपल्याकडनं, त्रास होतोय, तरीसुद्धा मला करावंसं वाटत नव्हतं. तर हे असतंय बरं का. आणि ते लगेच मला जाणवतंय तर मी सावध होते. माझ्या बाबतीत आहे, मला लगेचच काहीतरी जाणवतंय आणि त्यामुळे मी सावध होतं. पण बऱ्याच जणांच्या बाबतीत हे सावध होत नाहीत लवकर, का तर त्यांना काही परिणाम होत नाही लवकर, पण एकदम मग काहीतरी फटका बसतोय. तसंच ह्या ताईंचं झालेलं होतं, उज्ज्वला ताईंचं. त्या म्हटल्या जे मला 1.5 वर्षांनी असा फटका बसला, म्हणजे म्हणल्या मला माझा पहिल्यांदा म्हणजे माझा पाय फ्रॅक्चर झाला म्हटल्या, फ्रॅक्चरचं नुसतं निमित्त झालं आणि त्यात BP आणि शुगर मला एवढ्या लहान वयात मला एवढं हे झालं म्हणतात, मी अशी पूर्ण हे झाले म्हणतात, म्हणजे एवढ्या लहान वयात काय वयच नव्हतं म्हणतात माझं, जवळजवळ म्हणजे फक्त 18-19 वर्षाचं वय म्हणतात माझं, आणि त्या वयात मला BP sugar सुरू झालं म्हणतात. असलं भयानक मला ते दिवस होते म्हणतात माझे. मी पूर्ण सगळं कव्हर केलं स्वतःला, पण ते आईंच्या मार्गात येऊनच कव्हर झालं म्हणतात. आणि तो आजार ते आजार लागलेच म्हणतात कायमस्वरूपी. का तर मला सगळं सुख मिळालेलं होतं ना, तर त्या सुखाच्या ह्याच्यात ना मी शरीराकडं ना व्यायाम, नुसतं खायचं, जे पाहिजे ते मिळत होतं, खायचं, लोळायचं, हिंडायचं, फिरायचं, एवढंच काय ते केलं. आईंची आठवणच नव्हती म्हणतात. आणि इतका वेळ होता सेवेला. आणि मग म्हणतात BP शुगरसुद्धा झाली मला. मला आईला तर इतकं टेन्शन आलं म्हणतात की काय ही एवढ्या लहान वयात बीपीचा आणि शुगरचा त्रास. आणि मग म्हणतात मी अशी खडबडून जागी झाले आणि जे सेवेला सुरुवात केली, आईंची इतकी माफी मागितली, इतकी माफी मागितली, इतकं मी रडले म्हणतात, काही बोलायचं काम नाही. का तर अजून मला मूलबाळ नाही, अजून माझं वय नाही, म्हणजे अजून मी 25शीसुद्धा गाठलेली नव्हती. एवढ्या कमी वयात मला बीपी शुगर, मला विचार करण्याच्या पलीकडची गोष्ट होती माझ्यासाठी म्हणतात ती. आणि मग नंतर सगळं सुरुवात केली, सेवेला सुरुवात केली म्हणतात. आईंना म्हटलं, आई वर्षभरात मी तुम्हाला खरं सांगू, ह्या 3 वर्षात जेवढं नामस्मरण केलं नसेल तेवढं मी वर्षभरात करेन, पण मला ह्या आजारांच्या ह्याच्यातून अगदी नॉर्मल करा. आणि तुम्हाला खरं सांगू म्हणतात, पटणार नाही कुणाला, का तर मला वेळ पण होता, माझ्या सासूबाई पण कोऑपरेटिव्ह होता, मिस्टर पण कोऑपरेटिव्ह होते, काही मला हे नाही. पण स्वतःवर ज्या वेळेला फिजिकली हे होतं आहे ना, त्यावेळेला त्या खूप गोष्टी भयानक असतात म्हणतात. आणि मग म्हणतात मी जे सेवेला सुरुवात केली, तब्बल 3 तासांचं नामस्मरण मी करायची म्हणतात. आणि तब्बल ती आणि अजूनही ते चालू आहे म्हणतात. ते करवून घेतात, म्हणजे आई करवून घेतात, मी नाही म्हणल्या. 3 तासांचं नामस्मरण, का तर मी 3 वर्षांचा गॅप पडलेला, ते 3 वर्षांच्या सेवेत 1.5 वर्षाचा गॅप पडलेला होता म्हणल्या. तर ते सेवेनंतर त्यामुळं मी 3 तासांचं नामस्मरण करीन म्हणलं आणि मी ते मरेपर्यंत करणार म्हणल्या. आणि 1.5 तासाचं माझं भजन हे एवढं मी रोजच्या रोज करतेच. आणि तुम्हाला खरं सांगू, मी नामस्मरणाचा इतका जास्त फायदा आहे म्हणतात, इतका जास्त, तो आपण विचार करण्याच्या पलीकडचा नामस्मरणाचा फायदा आहे म्हणतात. मी सकाळी 1.5 तास नामस्मरण पहाटे आणि संध्याकाळी 1.5 तास झोपायच्या आधी असं नामस्मरणाच्या माझ्या वेळ आहेत म्हणतात. तर ते नामस्मरण इतकं मनापासून माझ्याकडनं झालं. त्याच्यानंतर मी योगा क्लास, त्याच्यानंतर जिम पण जॉईन केली. मला स्वतःला फिट ठेवायचं होतं म्हणून जे पण आपली BP normal राहील वगैरे ह्या सगळ्या गोष्टी हे करून मी स्वतःकडं पण लक्ष द्यायला सुरुवात केली. मिस्टरांनी पण, माझ्या सासूबाईंनी पण मला कोऑपरेट केलं. सगळ्या गोष्टी झाल्या. पण तुम्हाला सांगू, माझं नशीब खूप चांगलं आहे म्हणतात, की आईंनी पण माझ्यावर लवकर कृपा केली. तरीसुद्धा मला बरेच महिने त्रास होत होता म्हणतात, की एवढ्या लहान वयात मी काय करून ठेवलं आहे स्वतःचं. आणि ते फ्रॅक्चर वगैरे होतं, ते एक बरं व्हायला ते खूप काळ गेला. त्याच्यानंतर मग जिम, त्याच्यानंतर मग मी सगळं योगा वगैरे त्याच्यानंतर सगळं जॉईन केलं. आणि सगळ्या गोष्टीनंतर खाण्याचं इतकी शौकीन आधीपासूनच होते म्हणतात मी, की तोंडावर ताबा ठेवणं शक्य नव्हतं म्हणतात.
नियंत्रण नव्हतं खाण्यावरती. आणि घरात माहेरी असल्यासारखंच सासरी पण मिळाल्यामुळं मी जास्त हे होत गेले. आणि मग म्हणतात इतकं त्रास व्हायला लागला की वाटायला लागलं काय करून ठेवलंय आपण हे स्वतःचं. आणि खूप रडायची नामस्मरण करताना. एवढ्या लहान वयात मला सगळं गोड बंद, सगळं जे पण आपल्याला देवानं दिलंय ना, असं देव देतोय, पण जर आपण अति केलं तर ते सगळं काढून पण घेतोय, अशी अवस्था झाली म्हणतात माझ्याकडं माझी. आणि खूप वाईट वाटायचं, आईला पण खूप वाईट वाटायचं. आणि म्हणजे इतक्या लहान वयात मुलीला हे आजार म्हटल्यावर आणि मग सगळं व्यवस्थित म्हणजे डाएट वगैरे सगळं व्यवस्थित फॉलो करायला लागले. पण खूप रडायची म्हणतात, का तर मी शौकीन होते. म्हणजे असं वाटायचं की सगळ्या जगातलं दुःख सगळ्यात जास्त मलाच आहे, का तर सगळ्यात मेन महत्त्वाची गोष्ट खाणंच मला जे पाहिजे ते मला मिळत नाही आहे. तर ह्या गोष्टीचं खूप दुःख व्हायचं. आणि मी म्हणायची आई ह्याच्यापेक्षा तर मोठी कुठलीच शिक्षा असू शकत नाही असं वाटायचं म्हणतात मला. ह्याच्यापेक्षा कुठलीच मोठी शिक्षा असणार नाही असं वाटायचं. आणि खूप रडायची म्हणतात. आणि ज्या ज्या वेळेला जेवायला बसेन त्या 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 वेळेला मी नामस्मरण करायचे म्हणतात. नामस्मरण करत प्रत्येक घास रडत रडत गिळायची म्हणतात मी. का तर म्हणजे जे पाहिजे ते मिळत नव्हतं. भात वगैरे ह्या सगळ्या गोष्टी बंद झालेल्या होत्या त्यामुळं फार वाईट वाटायचं. का तर परत मूलबाळ आपल्याला व्हायचं आहे, एवढ्या लहान वयात आपण ह्या गोळ्या लावून घेतल्यात वगैरे. मग त्यामुळं सगळं व्यवस्थित खरं सेवा माझी त्याच्यानंतर 3 वर्षांची सेवा झाली म्हणतात. 3 वर्ष व्यवस्थित सेवा झाली आणि मग आईंची कृपा झाली म्हणतात. मग त्या ह्याच्यातून मी थोडी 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 बाहेर पडले, नाहीतर 3 वर्ष खूप त्रास झाला म्हणतात. बाकी कुठल्या गोष्टींचा त्रास नाही म्हणून हा त्रास ओढवून घेतला मी स्वतः हातानं म्हणतात. आणि मग ते 3 वर्षांनी सगळं 3-3.5 वर्ष झाली, सगळं नॉर्मल वगैरे झाल्यानंतर मग मुलांचा ते आम्ही विचार करायला सुरुवात केली म्हणतात. आणि त्यात पण मला फार प्रॉब्लेम आले. ही सगळं गुरूंचं जे सेवा सुटलेली होती ना त्याचे हे परिणाम होते म्हणतात. आणि मग मुलांच्या ह्याच्यात पण प्रॉब्लेम यायला लागला मला हे हे होताना. आणि मग राहत नव्हतं, त्याच्यासाठी पण ट्रीटमेंट चालू झाली म्हणतात. आणि त्याच्यात म्हटला 1.5 वर्ष तरी मला मला ट्रीटमेंट चालू होती. मग खूप वाईट वाटायचं, खूप रडायची. हे आणि पाठीमागं लागलं आई किती म्हणजे आता मी 1 वर्षाची माझी सेवा सुटली म्हणून एवढ्या परीक्षा घ्यायला लागलाय का वगैरे, असं मी खूप आईना पण दूषणं द्यायची आणि खूप त्रास पण करून घ्यायची स्वतःला.
पण झालं म्हणतात 1-1.5 वर्षांनी राहिलं मला. त्याच्यानंतर म्हणजे मुलगी झाली मला, सगळं झालं व्यवस्थित, म्हणजे नॉर्मल खर्च, डिलिव्हरी वगैरे सगळं नॉर्मल झाली म्हणतात माझी, असं काही नाही. त्याच्यानंतर फिजिकली थोडे प्रॉब्लेम सुरूच होते. आत्ता आत्ता म्हणतात म्हणजे त्या एवढे वर्ष मला नंतर फिजिकली प्रॉब्लेम ना फेस करावं लागलं म्हणतात. 1.5 वर्षाची जी सेवा सुटली, 1.5 वर्षाची जी मौज मजा, अगदी सुखाच्या क्षणात गुरूंना आठवलं नाही की काय होतंय, हे मी पुढचे 4-5 वर्ष भोगलं म्हणतात. आणि मग आत्ता आत्ता मी सगळ्यातून, का तर मी म्हणजे तेवढी फिजिकली वगैरे सगळ्या गोष्टी पण व्यवस्थित फॉलो करायला लागले. त्याच्यानंतर व्यायामांवर व्यायाम, ते शारीरिक व्यायाम पण तेवढाच महत्त्वाचा, मेंटली आपण हेल्थ जपणं पण तेवढीच महत्त्वाची, त्या पण गोष्टी मी करायला लागले म्हणतात. आणि त्यामुळं सगळ्यातून बाहेर पडत गेले म्हणतात. हे जे आहे ते सगळ्यात मेन महत्त्वाचं, ह्यातनं गुरु बाहेर काढतात म्हणतात, पण लवकर साथ मिळत नाही जर सेवा सुटलेली असली तर, असं म्हणत होत्या त्या. त्यामुळं जे पण आहे सेवा किंवा उपासना जी पण आपली आहे ती व्यवस्थित, तुम्हाला भले अडचणी आल्या तरी गुरु त्यातनं मार्ग काढतील, पण सगळं सुख आहे, मज्जा आहे आणि त्यात मी गुरूंना विसरून गेले तर मात्र खूप मोठे फटके सहन करावे लागतात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे असं त्या म्हणतात. आणि त्या ते खूप जणांचा अनुभव आहे, त्यांचाच असं नाही, पण हे मात्र आहे की सेवा नाही सुटली पाहिजे. बेंगलोरच्या ज्या ताईंनी अनुभव नाही सॉरी, ज्या ताईंनी सांगितलं तर मला त्यांनी ज्यावेळेला मेसेज करत होता ना, मला एकदम हे झालं की म्हटलं परवा एका ताईंनी फोन केलेला होता, त्यांच्यासारखंच ह्यांचं हे वाटतंय, पण त्यांची खूप वर्षाची सेवा खंडित झालेली आहे. ह्यांनी 1.5 वर्षात एवढं ह्यांना सोसायला लागलं. तर असं असतंय. त्यामुळं जे गुरु हे त्यांनी ठरवलेलं असते की हे गुरु आपण नाही ठरवत, आध्यात्मिक मार्गात आपण नाही ठरवत की हे माझे गुरु आहेत म्हणून, त्यांनी ठरवलेलं असतं की हा माझा शिष्य होणार आहे म्हणून. आणि त्यामुळं आपण ते ठरवत नाही, तो अधिकार आपल्याला व्यावहारिक जगात आपल्याला अधिकार आहे, ह्या शिक्षकांकडे जावा, त्या शिक्षकांकडे जावा, पण आध्यात्मिक मार्गामध्ये गुरु ठरवत असतात की मला ह्याला शिष्य बनवायचा आहे. तर त्यांचा एकदा शिष्य झालं की पुढची सगळी सूत्र त्यांच्या हातात असतात. त्यामुळं सेवा नाही सुटली पाहिजे ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि सुखाचे असू देत किंवा मग दुःखाचे असू देत, दोन्ही क्षणांमध्ये गुरूंना आठवणं आणि गुरूंची चरण धरून राहणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे SG life and rules हे जे चॅनल आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये ह्या व्हिडिओच्या देते मी, आणि त्याच्यावरती व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. खूप छान छान व्हिडिओ त्या चॅनलवरती पण अपलोड होत आहेत. जर तुम्हाला ते बघितल्यावर आवडला चॅनल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.